विद्यार्थी मित्रांनो, आपण आता दुसरा प्रश्न सोडवतोय. इयत्ता दहावी मराठी माध्यम गणित भाग दोन मधील हा दुसरा प्रश्न महत्वाचा तीन किंवा चार गुणांचा, आणि हा प्रश्न आहे प्रकरण तीन वर्तुळ यामधील. ठीक आहे, तर प्रश्न आहे आकृतीमध्ये सी केंद्र असलेले वर्तुळ आहे, त्या वर्तुळाला ए या बाह्यबिंदूतून ए बी आणि ए डी हे स्पर्शखंड आपण काढलेले आहेत. तर सिद्ध करायचंय की कोन ए बरोबर एक छेद दोन कंसात मापकंस बी वाय डी वजा मापकंस बी एक्स डी हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर आता बघूया कशा प्रकारे हे सिद्ध करता येईल. तर जर व्यवस्थित बघितलं तर या वर्तुळामध्ये म्हणजे सी केंद्र असलेल्या वर्तुळामध्ये रेख सी बी ही त्रिज्या आहे आणि रेख बी ए किंवा ए बी ही स्पर्शिका आहे, स्पर्शिका खंड आहे. तर आपल्याला माहिती आहे की, अ, स्पर्शिका खंडाचं प्रमेय काय सांगतं की त्रिज्या जी असते ती स्पर्शिका खंडाला लंब असते, म्हणजे हा नव्वदचा कोन होतो. त्याचप्रमाणे इथे बघा सी डी आणि डी ए त्रिज्या आणि स्पर्शिका खंड, त्यामुळं हा पण कोन होतो नव्वदचा. आता या एका चौकोनामध्ये ए बी सी डी या चौकोनामध्ये कोन बी आणि कोन डी हे दोन्ही झाले नव्वद नव्वद म्हणजे एकशे ऐंशी. आता उरलं काय, कोन सी आणि कोन ए. जर या दोघांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर या दोघांची बेरीज पण किती होणार आहे, एकशे ऐंशी अंश. तर आपण सुरुवात इथूनच करणार आहोत. बघा आकृतीमध्ये काय दिसतंय की रेख सी बी लंब रेख बी ए व रेख सी डी लंब रेख डी ए. प्रमेय काय असणार आहे, स्पर्शिका खंडाचे प्रमेय. स्पर्शिका खंडाचे प्रमेय काय सांगतं की स्पर्श बिंदूतून जी पण आपण त्रिज्या काढतो ती त्रिज्या स्पर्शिकेला काय असते, लंब असते. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की आपले हे दोन्ही कोन म्हणून कोन सी बी ए आणि कोन सी डी ए दोन्ही पण होतील नव्वद मापाचे. याला आपण समीकरण एक देऊया, आपण पुढे हे वापरणार आहोत. आता जर हे दोन्ही कोन नव्वदचे असतील, नव्वद नव्वदचे असतील, ठीक आहे, आणि म्हणून जर आपण बघितलं चौकोन ए बी सी डी मध्ये कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी अधिक कोन डी आपण जर घेतलं तर आपल्याला मिळतात तीनशे साठ अंश. हा चौकोनाचा गुणधर्म आहे. त्यामध्ये ए आपल्याला माहिती नाही आहे, पण बी कोन माहिती आहे नव्वद, डी कोन माहिती आहे नव्वद. मग कोन ए अधिक नव्वद अधिक कोन सी अधिक नव्वद बरोबर एकशे तीनशे साठ अंश. हे इतकं सोपं आहे. त्यामुळं कोन ए अधिक कोन सी आपण एका साईडला घेऊया. नव्वद अधिक नव्वद एकशे ऐंशी, पलीकडे गेले की ते मायनस होतील, त्यामुळं तीनशे साठ वजा एकशे ऐंशी आणि म्हणून कोन ए अधिक कोन सी बरोबर आपल्याला मिळतो एकशे ऐंशी अंश. आता इथे जर आपण कोन सीला पलीकडे घेऊन गेलो तर आपल्याला मिळणार आहे कोन ए बरोबर एकशे ऐंशी वजा कोन सी. बघा आता इथे आपल्याला सिद्ध करायचं काय होतं की कोन ए ची किंमत, म्हणजे आपण आता डाव्या बाजूला कोन ए ची किंमत आणलेली आहे, उजव्या बाजूला आपल्याला ही किंमत आणायची आहे आणि जर ती किंमत आली तर आपलं गणित पूर्ण होणार आहे. याला मी समीकरण दोन देतो. आता जर व्यवस्थित तुम्ही बघितलं कोन सी कडे, तो कोन सी हा या वर्तुळाच्या केंद्रावर बनलेला आहे, म्हणजे कोन सी हा केंद्रीय कोन आहे आणि आपल्याला माहिती आहे की केंद्रीय कोनाचं माप हे संबंधित कंसाच्या मापा एवढं असतं, म्हणजे सी बरोबर हा आपण लिहूया. पण कोन सी हा काय आहे, केंद्रीय कोन आहे आणि म्हणून मापकोन सी बरोबर मापकंस बी एक्स डी येणार आहे. ही किंमत काय करूया, सी या ठिकाणी ठेवूया आणि म्हणून कोन ए बरोबर एकशे ऐंशी वजा माप कंस बी एक्स डी. ठीक आहे. मग आता बी एक्स डी पण आपल्याला मिळाला, इथला बी एक्स डी मिळाला. आता राहिला काय बी वाय डी. तर बी वाय डी कसा आणायचा तो आपण आणूया. याला आपण समीकरण तीन देऊया. ओके, तर काय मिळालंय, कोन ए बरोबर एकशे ऐंशी वजा मापकंस बी एक्स डी. आता ह्या एकशे ऐंशीला आपल्याला रिप्लेस करायचं आहे. आता कसं रिप्लेस करायचं, तर इथे आकृतीवरती या. आकृतीमध्ये मापकंस बी एक्स डी आणि मापकंस बी वाय डी जर मी मिळवला तर दोघांची बेरीज येते तीनशे साठ अंश, कारण पूर्ण वर्तुळ, आणि त्या तीनशे साठलाच आपण एकशे ऐंशीमध्ये कन्वर्ट करूया. मग आता इथे आपण काय करूया, नवीन सुरुवात करूया. पण मापकंस बी एक्स डी अधिक मापकंस बी वाय डी, जर दोघांची मी बेरीज केली तर संपूर्ण वर्तुळ येतं, म्हणून तीनशे साठ अंश. ठीक आहे, किंवा तीनशे साठ. आता ह्या दोघांना जर मी दोनने भाग दिला म्हणून आता बघा, अ, मापकंस बी एक्स डी अधिक मापकंस बी वाय डी तीनशे साठ आलं. आपण काय करूया, याला दोनने भाग देऊया. म्हणजे इकडे दोनने भाग द्यायचा आहे आणि इकडे पण दोनने भाग द्यायचे. मग आपल्याला काय मिळणार आहे की मापकंस बी एक्स डी अधिक मापकंस बी वाय डी छेद दोन बरोबर एकशे ऐंशी अंश. आणि याला आपण देऊया समीकरण चार. आता ही समीकरण चारची जी किंमत आहे ही आपण जर समीकरण एक मध्ये ठेवली, आपलं समीकरण सॉरी समीकरण तीन मध्ये ठेवली, समीकरण तीन काय होतं, समीकरण तीन नुसार समीकरण तीन आपलं काय होतं की कोन ए बरोबर एकशे ऐंशी वजा मापकंस बी एक्स डी. आता मी काय करणार, या एकशे ऐंशीच्या ठिकाणी आपण काय करूया, समीकरण चारची ही एकशे ऐंशीची किंमत ठेवूया आणि म्हणून कोन ए बरोबर मापकंस बी एक्स डी अधिक मापकंस बी वाय डी छेद दोन आणि वजा मापकंस बी एक्स डी. ठीक आहे, आता आपण उत्तराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. आता पुढे बघा, इथे छेद दोन, इथे छेद काहीच नाहीये, त्यामुळे आपण छेद समान करून घेऊया. म्हणून मला मिळणार आहे कोन ए बरोबर मापकंस बी एक्स डी अधिक मापकंस बी वाय डी, दोन्हीकडे गुणूया, वजा दोन मापकंस बी एक्स डी आणि टोटल आपला छेद किती येणार आहे, दोन येणार आहे. ठीक आहे, आता या दोनला आपण जर कॉमन घेतलं बाहेर तर कोन ए बरोबर एक छेद दोन कंसात, इथे बघा मापकंस बी वाय डी एकटाच, त्याला पुढे घेऊया, मापकंस बी वाय डी आणि दोन मापकंस बी एक्स डी मधून एक मापकंस बी एक्स डी गेला, कारण हा वजा आहे हा अधिक आहे, मग दोनातून एक गेला की एक उरतो, मग वजा एक मापकंस बी एक्स डी. आणि अशा प्रकारे आपलं उत्तर सिद्ध झालं की कोन ए बरोबर एक छेद दोन कंसात मापकंस बी वाय डी वजा मापकंस बी एक्स डी. खूप सोपं गणित होतं, एकदा आपण रिकॅप करूया. बघा गणित काय सांगितलं होतं की आकृतीमध्ये जर ए बाह्यबिंदूतून दोन आपण स्पर्शिका खंड काढलेले आहेत तर कोन ए बरोबर एक छेद दोन मापकंस बी वाय डी वजा मापकंस बी एक्स डी. आता आपण काय काय स्टेप केल्या, तर आप-, अगोदर आपण काय केलं की बघितलं की हा चौकोन आहे, यामध्ये हा कोन नव्वदचा आणि हा कोन नव्वदचा, कारण स्पर्शिका खंडाचं प्रमेय, म्हणजे दोन कोन नव्वदचे मिळाले, त्यामुळे या दोघांची बेरीज किती येणार आहे एकशे ऐंशी अंश. ती आपण इथे एकशे ऐंशी अंश घेतली. त्यानंतर आपण इथे एचं कोन माप काढून घेतलं, कोन ए बरोबर एकशे ऐंशी वजा कोन सी, समीकरण दोन मध्ये. पुढे सी हा केंद्रीय कोन असल्यामुळं सी कोन सी आणि अ, कंस बी एक्स डी दोघांची मापं समान येतील, त्यामुळे सीच्या ठिकाणी आपण मापकंस बी एक्स डी ठेवले, ठेवलेलं आहे, समीकरण तीन. पुढे जर बी एक्स डी आणि बी वाय डी कंस मिळवले तर तीनशे साठ मिळतात, कारण पूर्ण वर्तुळ तयार होतं, त्यामुळे आपण हे मांडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण काय केलं की दोन्ही बाजूंना दोनने भाग दिलेला आहे, त्यामुळे तीनशे साठचे होतील एकशे ऐंशी, म्हणजे एकशे ऐंशीची किंमत किती आली मापकंस बी एक्स डी अधिक मापकंस बी I B Y D छेद दोन. आता ही जी पूर्ण किंमत आहे एकशे ऐंशीची ही आपण समीकरण तीन मध्ये ठेवणार आहोत. हे आपलं समीकरण तीन होतं. बी एक्स डी तसाच ठेवला, एकशे ऐंशीच्या ठिकाणी आपण ती किंमत ठेवलेली आहे, दोनने इकडे गुणलं, दोन मापकंस बी एक्स डी छेद दोन कॉमन, अ, दोघांचे, त्यामुळे एकशे दोन आपण बाहेर काढले, B Y D as it is आणि दोन बी एक्स डी मधून एक बी एक्स डी गेला म्हणजे एक बी एक्स डी उरतो. अशा प्रकारे आपलं गणित सिद्ध होतं. कोन ए बरोबर एक छेद दोन कंसात मापकंस बी वाय डी वजा मापकंस बी एक्स डी.